विचार.
एकूण आत्ता एक कार्यकर्त्यांचा मेळावा झालेला आहे, काय सांगाल?
काही नाही, कोर्टाने 4 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्या म्हणून सांगितलेलं आहे स्थानिक स्वराज्याच्या. त्याच्या तयारीच्या निमित्ताने आजची बैठक होती. जिथे जिथे समित्या नाहीत तिथे तिथे समित्या करण्याचं असणारं कार्यकर्त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर असणारा नेमणूक झाल्यानंतर मग असणारं शिबिर घेतल्या जाईल आणि शिबिरानंतर मग असणारा उमेदवार त्या त्या ठिकाणचे असताना फायनल करण्याची प्रक्रिया ही सुरुवात होईल.
मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अवकाळीचा जोर पाहायला मिळतोय, मात्र सत्ताधारी त्याकडे लक्ष देत नाहीत, विरोधी पक्षही त्याबाबत आवाज उठवताना दिसत नाही.
महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष राहिलेलाच नाही, सगळेच सत्ताधारी पक्ष झालेले आहेत. एकमेकांशी साटलोटा त्यांचा आहे. त्यांना असणारा विरोध हा असणारा वंचित बहुजन आघाडीच त्या ठिकाणी असं करत आहे. आपण असं पाहत असाल की आता दोन राष्ट्रवादींची एकोपा होणार असं आपण ऐकतोय. अजित पवारांमध्ये शरद पवार विलीन होणार असं बातम्या आहेत आणि अजित पवार हे BJP बरोबर आहेत. त्याच्यामुळे असणारं शरद पवार NCP जे आहे ते BJPवरती टीका करतील असं दिसत नाही आणि म्हणून असणारा आत्ता झालेल्या पाकिस्तानबरोबरच्या अघोषित युद्धामध्ये सुद्धा मोदीने फार चांगली कामगिरी केली असं सर्टिफिकेट त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. किंवा भीमा कोरेगावच्या कमिशनमध्ये शरद पवारांना 2 नोटिसा पाठवल्या की तुम्ही असणारं जे उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलेलं आहे त्याचे कॉपीज तुम्ही असताना आम्हाला सादर करा असं भीमा कोरेगावच्या कमिशनने सांगितल्यानंतर सुद्धा शरद पवार दोन्ही वेळा हजर राहिलेले नाही, तशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शरद पवार हे आता BJPमय होतात आहेत अशी परिस्थिती मला दिसते.
छगन भुजबळ यांनी आज शपथ घेतली.